इंग्रजी वाचता तर येतं पण कळत नाही, असा प्रॉब्लेम बऱ्याच विद्यार्थ्यांचा असतो आणि त्याच्यासाठीच आपण ही सिरीज सुरू केलेली आहे, जेणेकरून तुम्ही प्रत्येक वाक्य जेव्हा वाचाल तुम्हाला त्याचा अर्थ कळेल. आज आपण शुड ह्या मॉडेलला समजून घेणार आहोत. अर्थात तुमच्यासाठी मी एवढी वाक्य लिहिलीत म्हणजे शुडला तुम्हाला 9 प्रकारे समजून घ्यायचं आहे, पण तुम्हाला घाई करायची नाही किंवा तुम्हाला काही टेन्शन घ्यायचं नाही. व्हिडिओ शेवटापर्यंत बघायचा आहे, जेणेकरून शूडचे सगळे उपयोग तुम्हाला कळतील आणि should exactly त्या वाक्यामध्ये काय मिनिंग देतो हे सुद्धा तुम्हाला कळेल. सो लेक्चरला सुरू करण्यापूर्वी शुड नेमकं काय सांगतोय समजून घेऊया. तर शुड हे एक मॉडेल आहे आणि शुड तुम्हाला एखाद्याला आपण सजेशन देतो, ॲडवाईस देतो, आपण सल्ला देतो हे सांगण्यासाठी येतं. म्हणजे काय तर बघा आता पहिलं वाक्य, फक्त जेव्हा तुम्ही शुड बघाल, फक्त should, so should हे मॉडेल आहे. सो should जेव्हा एकटा येईल आणि त्याच्या पुढे नेहमी तुम्हाला क्रियापदाचं पहिलं रूप असणार, बरोबर की नाही? आणि त्यावेळी तुम्ही त्याचं मिनिंग काय लावणार? You should go there. You should go there म्हणजे तुम्ही ह्याला जाण्याचा सल्ला देताय, म्हणजे मराठीमध्ये आपण म्हणणार तू तिथे गेलं पाहिजेस. सो शूडचा एक अर्थ तुमच्या लक्षात आला. शुड ज्या क्रियापदाच्या पुढे असेल ती क्रिया करण्याचा सल्ला तुम्ही त्या समोरच्या व्यक्तीला देताय, यूला देताय. मग तुम्ही यूच्या ठिकाणी शी लिहिलं असेल तर she should go there, तिने तिथे गेलं पाहिजे. सो हा सल्ला आहे आणि सल्ला समोरच्याने ऐकायचा की नाही ऐकायचं आहे त्याच्यावर आहे, तुम्ही फक्त सल्ला देताय. सो एक गोष्ट लक्षात आला असेल तुम्हाला की सल्ला देण्यासाठी, ॲडवाईस करण्यासाठी तुम्ही हे वापरू शकता, पाहिजे या अर्थी. सो पहिला अर्थ तुमच्या लक्षात आला जेव्हा कधी शूडच्या पुढे क्रियापद बघाल. आत्ता बरीच मुलं कन्फ्यूज होतात, सर जेव्हा शूडच्या पुढे बी येतं त्यावेळी नेमका अर्थ काय लावायचा? आता शूडच्या पुढे जेव्हा बी येतो त्यावेळी तुम्हाला दोन पद्धतीने समजून घ्यायचं असतं. एक, शूड नंतर जर बी येतोय पण त्याच्यानंतर क्रियापदाचं थर्ड फॉर्म येत असेल, आणि एक जर शूड नंतर बी येतोय पण बी नंतर कुठलंही व्हर्ब येत नाही, कुठला तरी ऑब्जेक्ट येतोय. जसं आता इथे बघा, इथे पोलाईट हा काही ऑब्जेक्ट नाही आहे, पण इथे बघा पनिश्ड हे क्रियापदाचं तिसरं रूप आहे. सो अशा वाक्यामध्ये जेव्हा क्रियापदाचं तिसरं रूप नेहमी यूज केलं असतं बी नंतर, त्यावेळी ती पॅसिव्हची रचना असते आणि पॅसिव्हच्या रचनेला तुम्हाला वेगळ्या तऱ्हेने अर्थ लावायचा असतो. अर्थात तो कसा लावायचा आता बघा इकडे, he should be polite. So या ठिकाणी हा जो शुड आणि नंतर बी आहे तो एक्झॅक्टली हा should go सारखा आहे, लक्षात घ्या. जसं आता इथे बघा, तुम्ही याला यूला जाण्याचा सल्ला देत आहे. तसंच he should be polite, म्हणजे इथे बी ही क्रियाच आहे पण स्टेटिव्ह वर्ब आहे, असणे या अर्थी, असणे. So he should be polite म्हणजे त्याने पोलाईट असायला पाहिजे. सो हा सुद्धा एक सल्लाच आहे. एक लक्षात घ्या, हे एक्झॅक्टली सेम आहे, जसं should go तसं should be. So इथे बी म्हणजे असणे या अर्थी आपण वापरतो. जर याच्या पुढे कुठलाही ऑब्जेक्ट असेल, व्हर्ब नसेल, म्हणजे he should be teacher, he should be in the office, तो आत्ता ऑफिसमध्ये असायला पाहिजे. सो जेव्हा तुम्ही एखादा सल्ला देताय की तू असं असायला पाहिजेस, क्रिया नाही, एखादी अवस्था सांगायचा तुम्ही प्रयत्न करताय, त्यावेळी हे बी हे क्रियापद यूज होतं. बट जर तुम्ही बीच्या पुढे व्हर्बचं थर्ड फॉर्म बघताय, जसं आता बघा, he should be punished. So अशा वेळी मात्र तुम्हाला ह्या शुड बीचा अर्थ असणे असा न घेता तुम्हाला याचा अर्थ नेहमी घ्यावा लागतो की ही जी क्रिया असते ना शिक्षा करण्याची, ती ह्याच्यावर होते, कारण पॅसिव्हच्या वाक्यामध्ये हा ऑब्जेक्ट असतो आणि याचा अर्थ तुम्ही घ्याल त्याला शिक्षा व्हायला पाहिजे. लक्षात आलं का? He should be punished. She should be invited, तिला इन्व्हायटेड करायला पाहिजे, म्हणजे भविष्यातच सगळ्या गोष्टी फ्युचरमध्येच व्हायला पाहिजेत. लक्षात आलं का? He should be punished, she should be invited, he should be called. लक्षात आलं? सो ज्या क्रिया ह्या व्यक्तीवर होणार आहेत त्याच्यासाठी तुम्ही ही रचना वापराल. So I hope should be जेव्हा इंग्रजीमध्ये येईल तुम्ही दोन पद्धतीने असं यूज कराल. हा झाला बीचा भाग. आता येऊया आपण हॅवकडे. बऱ्याच वेळा शुडला हॅव लागल्यानंतर काही जण कन्फ्यूज होतात की कसं यूज केलं जातं. तर बघा इकडे शुड हॅवचं नेमकं एक्झॅक्टली मिनिंग आपण काय घेतो. Should have तर एखादी गोष्ट करायला हवी होती, एखादी गोष्ट करायला पाहिजे होती, म्हणजे हा सिम्पली हा भूतकाळामध्ये सेन्स जातो. एखादी गोष्ट भूतकाळात झाली नाही आणि आता तुम्हाला असं वाटतंय की अरे हे असं व्हायला हवं होतं, त्यावेळी तुम्ही शुड हॅवची रचना वापरता. जसं आता बघा, she should have clean the room, म्हणजे रूम क्लीन करून झालेले आहे का? नाही. पण तुम्हाला असं वाटतं अरे खूपच घाणेरडी रूम आहे, तिने ही रूम साफ करायला हवी होती. सो should have हे नेहमी हे क्रिया आहे, ती करायला हवी होती तिने असा सेन्स देतोय, म्हणजे रूम तिने स्वच्छ करायला हवी होती. तुमच्या लक्षात येत आहे का? हॅव आल्याने ही क्रिया करायला हवी होती असा सेन्स जातो, म्हणजे हे वाक्य सिम्पली भूतकाळात जातं. लक्षात ठेवा, जेव्हा हॅवच्या जोडीला येतं हे सगळे प्रेझेंट फ्युचर फॉर्म देतं, पण हॅव आला की ते नेहमी पास्टमध्ये जातं, हे नेहमी लक्षात ठेवा. पण आता याच्यामध्ये पण एक गंमत आहे, जेव्हा ह्या शुड हॅवला बिन लागतं बरीच मुलं कन्फ्यूज होतात. जसं आता बघा इथे मी तुम्हाला शिकवलं शुड, पण इथे should be आणि शूडला बी लागल्यानंतर दोन पद्धतीने मिनिंग कसे घ्यायचे, तसेच शुड हॅवला बीन लागल्यानंतर दोन मिनिंग कसे घ्यायचे. तर एक्झॅक्टली सेम मी जे मगाशी शिकवलं तसंच होतं. Should have बीनच्या पुढे काय येतंय याच्यावर ते ॲक्टिव्ह की पॅसिव्ह ते समजायचं. जसं की बघा, should have बीनच्या पुढे जर व्हर्बचं थर्ड फॉर्म आलं तर ऑफकोर्स ते पॅसिव्हचं वाक्य आहे. आणि पॅसिव्हचं वाक्य असतं त्यावेळी जी क्रिया असते ती ही जी क्रिया, हा जो ऑब्जेक्ट असतो त्याच्यावर घडत असते. अर्थ तोच आहे, should have म्हणजे व्हायला हवं होतं. ओके, म्हणजे English should have been spoken म्हणजे इंग्रजी बोलली जायला हवी होती. लक्षात आलं? ती तेव्हा इंग्रजी बोलली गेलेली नाही आहे त्यावेळी भूतकाळात, पण तिथे इंग्रजी बोलली जायला हवी होती असा अर्थ. बट इथे you should have been at home, तर ह्या वाक्याचा अर्थ एक्झॅक्टली ह्या पहिल्यावाल्यासारखाच आहे. जसं की तिने रूम स्वच्छ करायला हवी होती, you should have. पण इथे जो बीन आहे की नाही हा क्लीनसारखा यूज झालेला आहे, क्रिया आहे असण्याची, की तू घरी असायला हवा होतास भूतकाळामध्ये. You should have been there, तू तिथे असायला हवा होतास. You should have been at party, अरे आम्ही खूप मजा केली, तू पार्टीत असायला हवा होतास. लक्षात आलं का? So simply you should have been नंतर जर तुम्हाला कुठेही ऑब्जेक्ट दिसला की अशी गोष्ट असायला हवी होती, अशी व्हायला हवी होती असा मिनिंग घ्या. त्यावेळी हा बीन जो असण्याच्या भूमिकेमध्ये असतो म्हणजे एखाद्या क्रियापदाच्या, लक्षात घ्या. सो I hope ह्या दोन गोष्टी तुम्हाला, तीन गोष्टी तुम्हाला समजल्या. आता येऊया बऱ्याच जणांना should have, नेमकं should have कशासाठी येतं. तर आता इथे पण बघा, हा जो हॅव आहे, हॅव म्हणजे एक असाही अर्थ जातो की आपल्याकडे एखादी गोष्ट आहे. सो आपण जर असं म्हटलं ना की I have a car, तर आपण काय म्हणतो, माझ्याकडे कार आहे, बरोबर. पण जर मी त्या हॅवच्या जोडीला शुड वापरला आहे, she should have a car, तर काय होत आहे, तिच्याकडे कार असायला पाहिजे. अरे ते खूप चांगली कमावते, ती चांगली सॅलरी तिला मिळते, so she should have a car, तिच्याकडे कार असायला पाहिजे. किंवा तुझं ऑफिस खूप लांब आहे, है ना, दरवेळी तू ट्रेनने जातेस, बसने जातेस, so you should have a car, है ना, for travelling purpose. So should have म्हणजे एखादी गोष्ट असायला पाहिजे असं मला वाटतंय, त्याच्यासाठी तुम्ही हॅवच्या जोडीला वापरू शकता. आता बऱ्याच जणांचं असं होतं की सर should have had ही रचना काय अर्थ देईल, she should have had a car. तर ॲक्च्युली ना हे परफेक्ट पास्ट आहे. She should have had a car म्हणजे तिच्याकडे कार असायला हवी होती भूतकाळामध्ये, आणि हे प्रेझेंट दाखवत आहे. She should have a car म्हणजे तिच्याकडे आत्ता कार असायला हवी आहे, लक्षात आलं का? पण should have had a car म्हणजे तिच्याकडे कार असायला हवी होती भूतकाळामध्ये. सो I hope हे दोन्ही तुम्हाला मिनिंग्स कळले असतील. अर्थात शेवटी जर प्रश्नार्थकमध्ये जर शुड आला, प्रश्नार्थक कुठल्याही वाक्यामध्ये जर शुड आला तर मिनिंग कसा लावायचा? जसं "Where should I sleep?" तर याचा अर्थ असा घ्या की मी कुठे झोपायला पाहिजे किंवा मी कुठे झोपू? So tell me. लक्षात आलं? हा सिम्पली आपण समोरच्याला विचारतो एखादी गोष्ट की मी कुठे झोपायला पाहिजे. Okay, so there are many beds, there are many rooms, so where should I sleep? मी कुठे झोपावं? Why should I play with them? मी त्यांच्यासोबत का खेळावं, का खेळू? सो नैतिकतेचा प्रश्न जेव्हा आपण विचारतो ना, why should I do this work? मी हे काम का करू? लक्षात आलं का? Why should I tell you the answer? मी तुला आन्सर का सांगू? सो शुडने हा सेन्स आपण देतो. सो I hope तुम्हाला आत्ता जर शुड तुम्ही वाचताना कुठेही आला, तुम्ही या 9 पद्धतीने विचार जर केलात तर तुम्हाला त्याचा अर्थ एक्झॅक्टली कळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, मित्रांमध्ये शेअर करायचं आहे आणि अर्थातच जाता जाता सबस्क्राईबचं बटन डेफिनेटली दाबायचं आहे. धन्यवाद.